त्यांची पूर्तता नाहीये असं आमचं म्हणणं आहे मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाही आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे याबरोबर तुम्ही जे जे इतर दोन गुन्हे आहेत कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन एकत्रित पोलिसांना अधिकार नसल्याच आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाहीत एकत्र क्लब करायचे या बरोबरच संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या, त्या गुन्ह्यात सुदर्शन, सुदर्शन गुले यांचा कुठलाही संबंध नाही तुम्ही ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिकार काही संबंध नाही ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली सर सविस्तर सांगा जरा तुम्ही दोन तास तब्बल सगळ्या नाही सांगतो सांगतो काय होतं काही गोष्टी अशा असतात ज्याच्यावर भाष्य न करणं योग्य त्या न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाषण नाहीत करत त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोको कलावला आहे जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहे त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते योग्य अयोग्य तुम्ही काही केसेस रेफरन्स दिले त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेसचे रेफरन्स दिले ज्यामध्ये मुंबई देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार्जशीट केला असं त्यांनी म्हटलं त्याबाबतच मी सांगितलं की त्या केस या केसला ऍप्लिकेबल नाही होणार काय उदाहरण म्हणून उदाहरण होत त्यांनी म्हंटलेलं आहेच पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिकी हे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही पुरावा कायदेशीर नक्कीच नाही अर्थ लावला तर तुम्ही आहे अर्थ पुरावा नक्कीच नाही म्हणणं असं की एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे पोलिसांचा नाही आज फक्त डिस्चार्ज एप्लिकेशन वर चर्चा साठी जप्त करणार नाही त्याच्यावर पुढच्यासाठी वेळ आज नव्हता मिळाला निर्माण कोटा त्यामुळे ते पुढचे होता